मित्रांनो, आज आपल्याला त्रिकोणांची संख्या मोजणे हा घटक अभ्यासायचा आहे. या ठिकाणी आपल्याला दोन आकृत्या दिलेल्या आहेत आणि या आकृत्यामधील त्रिकोणांची संख्या मोजायची आहे. मग यासाठी आपण या आकृतीमध्ये जितके भाग झाले त्या प्रत्येक भागाला आपण नंबर देऊया. हा पहिला भाग आहे 1 नंबर, हा दुसरा 2 नंबर, हा तिसरा 3 नंबर. आणि या दिलेल्या नंबरची किंवा दिलेल्या अनुक्रमांकाची आपण बेरीज करू. 1 अधिक 2 अधिक 3 बरोबर 1 अधिक 2 3, 3 अधिक 3 6. म्हणजेच या आकृतीमध्ये एकूण 6 त्रिकोण आहेत. तसेच या ठिकाणी ही दुसरी आकृती आहे. या दुसऱ्या आकृतीच्या प्रत्येक भागाला आपण या ठिकाणी नंबर देऊया. पहिल्या आकृतीप्रमाणेच आपण या ठिकाणी नंबर देऊया 1, 2, 3 आणि 4. या सर्व अनुक्रमांकाची आपण बेरीज करू. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. 1 अधिक 2 3, 3 अधिक 3 6, 6 अधिक 4 10. म्हणजेच या दुसऱ्या आकृतीमध्ये आपल्याला एकूण 10 त्रिकोण मिळतात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारच्या आकृत्या येतील आणि त्याच्यामधील त्रिकोणांची संख्या जर मोजायला सांगितली तर अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक भागाला नंबर द्या आणि त्या अनुक्रमांकाची बेरीज करा, तुम्हाला त्रिकोणांची संख्या मिळेल. धन्यवाद.